चल राजा, आज बघूया तू बिस्किट विभाजन करू शकतोस का? विभाजन म्हणजे समज बारा बिस्किट आहेत आणि चार मित्र आलेत. सगळ्यांना बरोबरीने द्यायचं. प्रत्येकाला किती मिळतील? एक, दोन, तीन. हो हो, म्हणजे बारा भागिले चार बरोबर तीन. एकदम बरोबर. यालाच म्हणतात विभाजन. आणि हे बघ, हे खास चिन्ह भागिले, हेच त्याचं चिन्ह. म्हणजे वाटून देणे म्हणजेच विभाजन. अगदी खरं. बघ अजून एक, आठ भागिले दोन किती? चार. सोपं आहे ग. हसतोस ना, पण आता तूच मला विचार. ठीक आहे. वीस बिस्किटं पाच जणांमध्ये. चार. आणि तुझं हसू पाहून मलाही गोड वाटलं. आई, गणित म्हणजे गंमत असते ग.